जतमध्ये आजी-माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला, पॅनेल पूर्ण करताना दमछाक. जत नगरपालिका निवडणुकीच्या अर्ज छाननीनंतर जवळपास लढती निश्चित झाल्या आहेत. चौरंगी लढत होत असली तरी प्रामुख्याने तिरंगी लढतीचा थरार पाहायला मिळतो आहे. भाजप, काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी असा सामना रंगणार असल्याने आजी आणि दोन माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी विरोधकांना एकत्र आणण्याचा प्रयोग केला खरा, पण यामुळे आमदार पडळकर आणि जयंत पाटील यांच्यात वाकयुद्ध झाल्याचं जिल्ह्याने अनुभवलं. जयंतरावांच्या या खेळीला स्वकीयांनीच खोडा घातला. त्यांचे समर्थक सुरेश शिंदे यांनी नगराध्यक्षपदासाठी शड्डू ठोकला आणि ही बिघाडी रोखण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी प्रयत्न केला नाही. आघाडीत आपली डाळ शिजत नाही याची खात्री पटल्याने सुरेश शिंदे यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांच्याशी युती करून लढण्याचा निर्णय घेतला. यामुळे काँग्रेसने इतर घटक पक्षांबरोबरच जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांच्या गटाचा हात धरला. राष्ट्रवादी आणि शिवसेनेने स्वतंत्र पॅनेल उभे केल्याने युती ढासळली. गाडीत कोण बसो न बसो, आमच्या गाडीला ब्रेक नाही असं म्हणत आमदार गोपीचंद पडळकर यांनी भाजपचे स्वतंत्र पॅनेल रिंगणात उतरवले आहे. Bureau report, SBN Marathi.